नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनाने मालिकेतील कलाकारांनाच नाही तर प्रेक्षकांना देखील खूप मोठा धक्का बसला आहे. ठरलं तर मग मालिकेमधील पूर्णा आजींची भूमिका खूपच गाजली. या भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. ठरलं तर मग मालिकेमधील ज्योती यांच्या निधनानंतर पूर्णा आजींची भूमिका कोण साकारणार असा प्रश्नही प्रेक्षकांना पडला आहे. पूर्णा आजी या पात्राने ज्योती चांदेकरांना एक चांगलीच लोकप्रियता मिळवून दिली. सेटवर पूर्णा आजी ह्या सर्वांच्या आवडत्या अभिनेत्री होत्या. आता मालिकेत ज्योती चांदेकरांची जागा कोण घेणार, पूर्णा आजी यांची भूमिका कोण साकारणार असे प्रश्न प्रेक्षकांना पडले आहे. पूर्णा आजीच्या जाण्याने प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे प्रेक्षक मालिकेत दुसरी पूर्णा आजी घेऊ नका अशी विनंती केली आहे. मालिकेतील पूर्णा आजींची जागा कोणीच घेऊ शकत नाही. त्यांचा अभिनय इतका उत्तम होता की त्यां त्या आम्हाला आमच्या घरातल्याच वाटायच्या. आम्हाला आता आमच्या घरातलं कोणीतरी गेल्यासारखं वाटतंय. त्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर हे एक समीकरणच झालं होतं. त्या नसतील तर त्या पात्राला काहीच अर्थ नाही. पूर्णा आजी ही भूमिका तितक्याच समर्थपणे पेलणारी व्यक्ती हवी तरच त्या भूमिकेला अर्थ आहे. त्यांच्या इतकं कुणी चांगलं करेल असं वाटतच नाहीये. त्यामुळे त्यामुळे या भूमिकेसाठी जी कोणी अभिनेत्री घ्याल ती चांगली घ्या, अशा प्रतिक्रिया प्रेक्षक मालिकेवर करताना दिसत आहे. तर मंडळी, तुमची याबाबत काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.